हॅलो गाईज, माझ्या स्पेशल रेसिपी फॅमिली व्लॉग या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळेजण? आशा करते की सगळेजण ठीकच असणार आणि thank you तुम्ही माझे व्हिडिओ बघता त्यासाठी. तर असंच तुम्ही सपोर्ट करत राहा, असंच माझं चॅनल ग्रो होत राहील. तर बघा, आज मी काहीतरी नवीन बनवत आहे. ते काय बनवत आहेत तुम्ही बघा आणि आवडलं तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज मी एक रेसिपी करणार आहे. खूप छान आणि टेस्टी लागते, मुलांना तर खूप आवडते. तुम्ही पण नक्की बनवून बघा. अशी मी पण माझ्या पद्धतीने बनवलेली आहे. <clears throat> तर यासाठी मी ना हे बघा, मी इथे चिकन घेतलेलं आहे. पाव किलो चिकन इथे मी मिक्सीमध्ये असं बारीक करून घेतलेलं आहे. मिक्सीमध्ये घरीच केलेलं आहे मी बारीक. तर पाव किलो घेतलेला आहे मी. आता यामध्ये आपण हे बघा, बारीक मी कांदा आणि शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली हे घालणार आहोत. आता आपण यामध्ये मिरची घालणार आहोत. हे बघा, यामध्ये मी मिरची घातलेली आहे, बारीक चिरून घालायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, तिखट आणि कसं तुम्हाला आवडते ते. तर मी इथे 2 मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, ह्या खूप तिखट आहेत आणि मी आता नंतर पण लाल मिरची टाकणार आहे, पण थोडी टाकणार आहे ती. तर आता आपण यामध्ये हे बघा अद्रक लसूणचा पेस्ट घालणार आहे. हे बघा, अद्रक लसूणचा पेस्ट घातल्यानंतर आपण यामध्ये आता सगळे मसाले घालून घेणार आहोत. यामध्ये आता मी मसाले घालणार आहे. हे बघा, जिरा पावडर आणि धनिया पावडर, जिरा पण घातलेला आहे मी. हे बघा, लाल मिरची पावडर, हे तिखट आहे म्हणून कमी टाकते मी. हे बघा, कोथिंबीर आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार.
जे कुठलं होतं ते काढून टाकले.
हे बघा, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि हे बघा, चिली फ्लेक्स आहे, थोडंसं घातलेलं आहे मी. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ ना.
हे बघा, छान मिक्स केलेलं आहे मी, पण तरी पण आपण ना यामध्ये एकदम आपण चिकन आणि भाज्या घातलेल्या आहेत ना, तर छान याची अशी टिक्कीसारखं शेप याचा येणार नाही. तर तुम्ही हवं तर त्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि बेसन घालू शकता. मी इथे हे बघा 2 चम्मच मी कॉर्नफ्लॉवर घालत आहे. हे बघा, आणि बेसन पण घालू शकता तुम्ही यामध्ये, कारण की आपल्याला त्याचं छान शेप तयार होईल, नाहीतर ना भाज्या अशा भाज्या निघून जातील त्याच्या. हे बघा, 1 चम्मच बेसन घातलेलं आहे मी. बेसन जास्त नाही घालायचे, इतकंच घालायचं आहे. आता आपण पुन्हा मिक्स करणार आहोत. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी यामध्ये जास्त व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी जास्त दाखवत नाही मिक्स केलेलं. हे बघा, अशा प्रकारचं असं छान झालेलं आहे. हे बघा, भाज्या हवं तर तुम्ही आणखीन बारीक करू शकता, पण थोड्या अशा मोठ्या मोठ्या कापल्या ना तर खाताना अशा छान लागतात भाज्या. त्यामुळे मी आणखीन यामध्ये भाज्या घालू शकता, पत्तागोबी आणि यामध्ये गाजर, आणखीन तुम्हाला वाटेल ते भाज्या खाऊ म्हणजे टाकू शकता. यामध्ये माझ्याजवळ नव्हत्या जास्त भाज्या म्हणून मी थोड्याच घातलेल्या आहेत. तर हे बघा, छान मिक्स झालेलं आहे. आता पुन्हा यामध्ये मी हे बघा, हे आहे ब्रेडचं बारीक केलेलं ब्रेड क्रम्ब, हे बघा, हे पण घालायचं आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नमक मीठ ना टेस्ट करून बघायचं आहे, कमी जास्त. हे बघा, छान मिक्स करून घ्यायचं आहे छान. हे बघा, मी इथे आता छान मिक्स करून घेतलेलं आहे. आपण आता याची हे बघा टिक्कीसारखा शेप देऊन बनवणार आहे. आणि हे बघा, इथे मी 1-2 चमचा कॉर्नफ्लॉवरचं घेतलेलं आहे, ते आपण पाण्यामध्ये असा घोळ तयार करून ठेवलेला आहे. अशी टिक्की बनवली ना की नंतर यामध्ये ते मी दाखवणार आहे तुम्हाला. चला आपण सुरुवात करूया. मी आता बनवायला घेते. हे बघा, आता आपण असे छोटे छोटे टिक्की बनवून घेणार आहोत याची.
हे बघा, अशा प्रकारचे बनवायचं आहे. हे बघा, हे असे या पाण्यामध्ये असे डुबवायचे आहे आणि या ब्रेडवरती असे अशा प्रकारे मी सगळ्या टिक्के यामध्ये करून ठेवणार आहे. एकदमच मग आपण फ्राय करून घेऊया. करताना ना फटाफट बनवून घ्यायचं आहे, कारण की चिकन आहे ना, त्यामध्ये पाणी सुटतं चिकनला, त्यामुळे असं फटाफट लवकर करून घ्यायचे आहेत आधी तयार. हे बघा, मी इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मी इथं जास्त तेल नाही घातलेलं आहे, कमीच घातलेलं आहे. आणि हे बघा, अशा प्रकारचे मी सगळे तयार करून ठेवलेले आहेत. सगळे म्हणजे अर्धे बाकी आहेत, पण हे दाखवायसाठी मी इतके केलेले आहेत. तर आपण आता याला सगळे फ्राय करून घेऊया. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगत जावा. मी माझ्या पद्धतीने बनवत आहे, कमी जास्त होत असते, काय कमी जास्त असेल ते पण तुम्ही सांगत जावा. चला तर आपण आता तेल छान आपलं गरम झालेलं आहे, आपण यामध्ये टिक्की सोडूया. माझ्याजवळ जितकं सामान उपलब्ध असतं तेवढं मी टाकलेलं आहे, तुम्ही पण टाकू शकता तुमच्या आकारानुसार. हे बघा, असे आपण टाकायचे आहे. अगोदर थोडा गॅस फास्टच ठेवायचा आहे, कारण की ना चिपकणार नाही तेला. चिकटला ना तर मग सगळं तेलामध्ये मिसळून जाईल ते, त्यामुळे फास्टच ठेवायचं आहे. खालची बाजू छान अशी भाजली ना की नंतर मग परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. तेल बघा मी किती टाकलेलं आहे, म्हणजे अर्धी टिक्की आपली तेलामध्ये भाजते, एक साईड भाजते, नंतर आपण पलटी केल्याच्या नंतर ती पण साईड पूर्णपणे भाजते, म्हणजे आपली टिक्की आतमधून कच्ची राहणार नाहीये. तर आता बघा मी आता याला पलटी करून घेणार आहे बघा मी टिक्कीला. हे बघा, अशा प्रकारे अशी एक एक करून सगळी याला परतून घ्यायचं आहे.
बघा, आणि छान असे क्रिस्पी बनतात बघा. कॉर्नफ्लॉवर आपण टाकलेला आहे यामध्ये आणि आतमध्ये पण एकच चमचा बेसन घातलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. त्यामुळे ना आपण जास्त आतमध्ये काही घातलेलं नाही, चिकन आणि भाज्या आहेत तर आपण ना छानपैकी हे बघा आतमध्ये चिकन आहे ना तर आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे, आतमध्ये कच्चं राहायला कामा नको. तसं तर फ्राय केल्याच्या नंतर ना सगळं भाजून जाईल. हे बघा किती क्रिस्पी आपली टिक्की बनलेली आहे. हे बघा, हे बघा सारखं बाजू बदलून फ्राय करून घ्यायचं आहे. हे साईडनं पण असं करून भाजून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा किती क्रिस्पी आहे बघा आपली टिक्की. हे बघा एकदम क्रिस्पी बनलेली आहे आणि नरम बनले ना सगळं तेल शोषून घेते, क्रिस्पीच बनायला हवी टिक्की. हे बघा अशा प्रकारे छान अशा बाजू पण भाजून घ्यायच्या आहे त्याच्या एका कडेने करून करून. हे बघा अशा भाजून घ्यायच्या आहेत छान. हे बघा आपले आता तयार झालेले आहेत, आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा कशी मस्त बनलेली आहे आपली टिक्की. आता आपण यासोबत खायला चटणी पण बनवणार आहोत, ते पण तुम्ही बघा ध्यान देऊन. हे बघा किती मस्त झाली आहे, नंतर दाखवेन मी तुम्हाला. एकदम क्रिस्पी झालेली आहे. हे बघा आवाज येत असेल तुम्हाला, एकदम क्रिस्पी झालेली आहे. तर नंतर दाखवते तुम्हाला, अगोदर चटणी बनवून घेऊया. चला ते पण बघ कशी बनवायची आहे चटणी बघून घेऊया. हे बघा मी चटणीची रेसिपी सांगत आहे. हे बघा पुदिना घेतलेला आहे मी, यामध्ये कोथिंबीर पण घेतलेली आहे, धुवून स्वच्छ घेतलेले आहे कोथिंबीर पण पुदिना पण, त्याच्या काळ्या पण घेतलेल्या आहेत मी कोवळ्या कोवळ्या अशा छान. 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. हे बघा अद्रकीचे 2-3 तुकडे घेतलेले आहेत आणि यामध्ये लिंबू पण पिळून घ्यायचा आहे. एक लिंबू टाकलेला आहे मी पिळून. हे बघा आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि हे बघा, सेव घातलेली आहे मी, यामुळे ना छान अशी गाडी होईल आपली, गाडी म्हणजे छान अशी जाड होईल आपली चटणी, पातळ होणार नाही जास्त. तर आपण आता यामध्ये मिक्सरमध्ये काढून घेऊया आपण या चटणीला. आता चला नंतर दाखवते आता मी तुम्हाला. हे बघा, आपली चटणी आता तयार आहे, मिक्सरमधून काढलेली आहे. बघा किती मस्त चटणी झालेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी पण घालायचं आहे. हे बघा किती मस्त ग्रीन ग्रीन आणि सेवची पण. आता आपली चटणी पण रेडी आहे. आपण आता छान प्लेटिंग करूया. तर हे बघा,
एक और दबाओ.
रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा प्रकारची चटणी बनवा, कशाबरोबर पण चटणी अशी खाता जमते. तर तुम्ही अशा प्रकारची चटणी बनवा, खूप टेस्टी लागते. हे बघा, हे बघा,
कोण हंगरी आहे? कोण भुके आहे?
तर हे बघा
हात आहे ना.
किती मस्त आपली टिक्की तयार झालेली आहे, चिकन टिक्की. तर हे बघा, तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी आहे. हे बघा, आतमधून ना चिकन पण असं पूर्णपणे शिजलेलं आहे आणि चटणीच्या बरोबर खायला पण.